आजचा विषय नाही आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आम्ही सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा द्या यासाठी या सिंदी रेल्वेतली जनता लढत आहे. आता आम्ही निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, तहसीलदारांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन पाठवले, पण प्रशासन शासन या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्या तीन मागण्या आहे. सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा मिळालेला पाहिजे, सिंदी रेल्वेमध्ये उपजिल्हा रुग्णालय द्या. तिसरा विषय असा आहे की तहसीलदार आणि सीओ हा परमनंट द्या, कारण की आज अशी वाईट परिस्थिती या सिंदी रेल्वेतल्या जनतेची आहे. त्या सिंदी रेल्वेतल्या जर विद्यार्थ्याला जर काम पडलं, महिलांना काम पडलं, ज्येष्ठ माणसांना जर काम पडलं, युवकांना काम पडलं, तर साधा तहसीलदार बसत नाही सिंदी रेल्वेमध्ये. आठवड्यातून एकदा येतो, त्याला काम राहिलं तर पंधरा दिवसातून एकदा येतो. मुख्य अधिकारी सीओ बसत नाही. म्हणजे सिंदी रेल्वेमध्ये जनता राहत नाही का? माणसं राहत नाही का? कोण राहते? जनावर राहतात का? या शासनाला, प्रशासनाला अक्कल यायला पाहिजे, समजायला पाहिजे का इथं माणसं राहते म्हणून. या सत्तेधारी लोकांना समजायला पाहिजे. सत्तेधारी लोकांना सत्तेचा माज आलेला आहे म्हणून हे दुर्लक्ष करून आलेलं आहे या जनतेवर. आणि आज आम्ही या शासनाचा आणि प्रशासनाचा निषेध केला. आम्ही स्वतंत्र तहसील उभारलेली आज आम्ही स्वतंत्र तहसील उभारली. आम्ही तहसीलदार नियुक्त केलेला इथं, आमचा नायब तहसीलदार नियुक्त केलेला आहे. आम्ही निवडणूक आयोग नियुक्त केलेला आहे. आम्ही सर्व डिपार्टमेंट इथं टेबल बसवले आणि टेबलावर त्यांच्या पाट्या लावल्या आणि आमच्याच भागातले हुशार बुद्धिजीवी लोक आम्ही त्यांना आता तहसीलचा दर्जा दिलेला आहे आणि तहसीलदार म्हणून नियुक्त केलेला आहे. आता शासनाला, प्रशासनाला एकच मागणी आहे की आम्ही स्वतंत्र तहसील उभारलेली आहे, फक्त आता आम्हाला तुम्ही मान्यता द्या. जर मान्यता दिली नाही तर आम्ही यापेक्षा आक्रमक भूमिका घेऊ आणि आक्रमक पद्धतीने आम्ही आंदोलन करू.
या ठिकाणी.